मुंबईत बिहार भवन, पाहुण्यांचे लाड की मराठी माणसाची परवड? नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही बघताय RRC news. मित्रांनो, कवी कुसुमाग्रजांनी मराठी भाषेबद्दल खूप अभिमानाने लिहिलंय, पण आजच्या मुंबईची परिस्थिती पाहिली तर एकच ओळ ओठावर येतं, पाहुण्यांसारखी जरी पोसते मराठी, तरी आपल्याच घरात हाल सोसते मराठी. मुंबईत बिहार सरकार 30 मजली भव्य बिहार भवन उभारत आहे, पण या लखलखाटात मराठी माणसाच्या वेदनांचा अंधार कुणालाच का दिसत नाहीये? बिहार सरकारने 314 कोटींचा प्लान आखलाय. कारण काय, तर टाटा हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या त्यांच्या रुग्णांना निवारा मिळावा. पण इथं मनसेने एक बोचरा प्रश्न विचारलाय, जर 300 कोटी खर्च करण्याची तयारी आहे तर बिहार सरकारने आपल्याच राज्यात एक मोठं कॅन्सर हॉस्पिटल का उभं केलं नाही? तिथल्या लोकांना मुंबईत उपचारासाठी वनवन करावी लागू नये हा विचार बिहार सरकार का करत नाही? दुसरीकडे मराठी माणसाचं काय? टाटा असो वा जे जे हॉस्पिटल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला गरीब मराठी माणसाला आज फुटपाथवर झोपावं लागतं. पोलीस भरतीसाठी आलेल्या तरुणांचे हाल आपण पाहिलेच. स्टेशनवर उपाशी पोटी झोपलेला, पावसात भिजणारा तो तरुण याच मातीतला आहे. परराज्यातील लोकांसाठी सरकारला जागा दिसते, मग स्वतःच्या राज्यात हक्काचा निवारा शोधण्यासाठी मराठी माणसासाठी प्रशासन आंधळं का होतं? आम्ही काश्मीर आणि अयोध्येमध्ये महाराष्ट्र भवन बांधतोय हे अभिमानास्पद आहे, पण घराबाहेर दिवा लावताना घरात अंधार तर नाही ना? प्रश्न साधा आहे. भविष्यात 30 मजल्यांचं बिहार भवन उभं राहीलही, पण त्याआधी त्या रस्त्यावर झोपणाऱ्या माझ्या मराठी माणसाला कोण विचारणार? त्याला त्याचा हक्क कधी मिळणार? तुम्हाला काय वाटतं, हे बिहार भवन खरोखरच गरजेचं आहे की निव्वळ राजकीय वर्चस्व दाखवण्याचा डाव आहे? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की कळवा. महाराष्ट्राच्या हितासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि RRC न्यूजला सबस्क्राईब करा. पाहत रहा RRC news. धन्यवाद.